नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यात उद्याच दहा हजार जमा होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेची मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या दहा हजार कशा पद्धतीने जमा होणार आहेत व कृषी मंत्री धनंजय मुंडेची मोठी घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांच्या खात्यात उद्याच दहा हजार जमा होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेची मोठी घोषणा. बघा, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. यात खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक पासष्ट लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे कोटी अर्थसहाय्य वितरित होणार आहे. विशेष म्हणजे विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात उद्याच म्हणजे आज सोमवारी तीस सप्टेंबर दहा हजार जमा होणार असल्याची माहिती राज्याचे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. बघा, महाराष्ट्र कृषी विभागाकडून सन दोन हजार दहा, सन दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या वर्षात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार व पुरस्कार वितरण महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार, मंत्री दादा भुसे, मंत्री दीपक केसरकर, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थित यांच्या उपस्थित वरळी डोम येथे हा सोहळा पार पडला. या कार्यक्रमात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही घोषणा केली आहे. बघा, कृषी विभागाच्या कृषी पुरस्कार वितरण कार्यक्रमात घोषणा. राज्यातील जवळपास जवळपास शहाण्णव लाख कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्यापैकी आधार लिंक असलेल्या अडुसष्ट लाख शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झाले आहे. यात प्रति हेक्टरी पाच हजार आणि दोन हेक्टर मर्यादेत असे जास्तीत जास्त दहा हजार अनुदान मंजूर करण्यात आले आहे. त्यापैकी उद्या पासष्ट लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे कोटीचे वितरण होणार आहे. यावेळी बोलताना कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले की शेतकऱ्यांच्या आनंदात माझा आनंद आहे. बघा, शेतकऱ्यांच्या आनंदात माझा आनंद आहे. मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे या ठिकाणी आभार मानतो. बघा की दादा, तुम्ही माझ्यावर सगळ्यात कमी वयात कृषी मंत्री पदाची जबाबदारी टाकली. या कार्यकाळात शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सरकारने आणल्या. महाराष्ट्र महाराष्ट्र सगळ्यात चांगले कृषी राज्य हे शेतकऱ्यामुळेच असल्याची प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली. बघा, सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज दाखल करण्यात जालना जिल्ह्याची बाजी. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत वेबसाईटवर अर्ज दाखल करण्यामध्ये जालना जिल्ह्याने बाजी मारली आहे. जालना जिल्ह्यातून बावन्न झिरो सदुसष्ट अर्ज दाखल झाले आहेत. त्यानंतर राज्यात मराठवाड्यातील बीड चोवीस बावन्न सहा अर्ज, परभणी पंधरा पॉईंट त्रेचाळीस अर्ज, छत्रपती संभाजीनगर अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी अर्ज आणि हिंगोली पन्नास एकोणऐंशी अर्ज या जिल्ह्याचा क्रम लागतो. बघा, या योजनेत या योजनेत या शेतकऱ्यांना जमिनीच्या क्षेत्रफळानुसार तीन ते साडेसात एच पी पर्यंतचे पंप मंजूर होतात. शेतकऱ्यांना सौर ऊर्जा निर्मिती पॅलेन्स पॅनेल्स व कृषी पंप असा सर्व संच केवळ दहा टक्के रक्कम भरून मिळतो. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा केवळ पाच टक्के आहे. शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम ही केंद्र व राज्य सरकारकडून सबसिडीच्या स्वरूपात मिळते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात उद्याच दहा हजार जमा होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.